महाराष्ट्राच्या राजकारणात आपण विविध जाती समुदायातील किती आमदार निवडून आले याचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपण पाहूया अनुसूचित जातीतील चर्मकार समाजातील किती आमदार निवडून आले या संदर्भात एक आढावा घेण्याचा प्रयत्न करूया. भुसावळ विधानसभा मतदारसंघातून भाजपचे विद्यमान आमदार संजय सावकारे यांचा शेहेचाळीस हजार नऊशे पंचावन्न मताच्या फरकाने विजयी झाला आहे. संजय सावकारे यांचा एक लाख सहा हजार शहाण्णव मते मिळाली होती. त्यांच्या विरोधात असलेले महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर राजेश मानवतकर यांना एकोणसाठ हजार एकशे एक्केचाळीस मते मिळाली आहेत. तसेच अपक्ष उमेदवार स्वाती जंगले यांना नऊ हजार सहाशे चौसष्ट मते, तर वंचितचे जगन सोनावणे यांना तीन हजार सहाशे त्रेसष्ट मते मिळाली आहेत. वाशिम मंगरुळनाथ विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत भाजप महायुतीचे उमेदवार श्याम रामचरण खोडे यांनी महाविकास आघाडी शिवसेना उबाठा गटाचे डॉक्टर सिद्धार्थ देवळे यांचा वीस हजार मतांनी पराभव केला. यापूर्वी इथून लखन मलिक सलग तीन निवडणुकीत भाजपतर्फे विजयी झाले होते. यंदा भाजपने इथे भाकरी फिरवली. यावेळी श्याम खोडे यांना उमेदवारी दिली व पहिल्याच प्रयत्नात त्यांनी विजयाचा गुलाल उधळला आहे. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील केज विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे आमदार नमिता मुंदडा या दिवंगत लोकनेत्या माजी मंत्री डॉक्टर विमल मुंदडा यांच्या सून आहेत. केज विधानसभा निवडणुकीत महायुतीने भाजपच्या नमिता मुंदडा यांना तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे यांना उमेदवारी दिली होती. केज विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या नमिता मुंदडा यांचा विजय झाला आहे. त्यांच्या विरोधात असलेले शरद पवार गटाचे उमेदवार पृथ्वीराज साठे पराभूत झाले आहेत. बदनापूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी पक्षाचे उमेदवार कुचे नारायण तिलकचंद यांना एक लाख अडतीस हजार चारशे एकोणनव्वद मते मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बबलू नेहरूलाल चौधरी यांना ब्याण्णव हजार नऊशे अठ्ठावन्न इतके मिळाली. यात भारतीय जनता पार्टी पक्षाचे उमेदवार कुचे नारायण तिलकचंद पंचेचाळीस हजार पाचशे एकतीस मतांनी विजय मिळवला आहे. भंडारा मतदारसंघात शिवसेनेचे नरेंद्र भोंडेकर यांना उमेदवारी होती, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे श्रीमती पूजा ठावकर रिंगणात होते. भंडारा मतदारसंघात शिवसेनेचे नरेंद्र भोंडेकर एकोणतीस हजार सहाशे बहात्तर मतांनी विजयी ठरले आहेत. कुर्ला विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार मंगेश कुडाळकर यांनी सलग तिसऱ्यांदा विधानसभा निवडणुकीत विजय मिळवत हॅट्रिक साधला आहे. कुडाळकर यांना शिवसेना ठाकरे गटाचे प्रवीणा मोरजकर यांचा पराभव करून कुर्ल्यावर आपले वर्चस्व कायम राखले आहे. मंगेश कुडाळकर यांना एकाहत्तर हजार सहाशे चोवीस मते मिळाली असून शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवीणा मोरजकर यांना सदुसष्ट हजार तीनशे चौतीस मते घेतली. या चुरशीच्या लढतीत मंगेश कुडाळकर यांनी चार हजार दोनशे ऐंशी मते घेऊन विजय मिळवला आहे. देवळाली विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाच्या सरोज आहिरे यांचा विजय झाला आहे. महायुतीतर्फे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार डॉक्टर सरोज आहिरे यांना चाळीस हजार आठशे एकोणसाठ मतांनी विजयी घोषित केलेले आहे. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात जनस्वराज्य पार्टीचे दलित मित्र अशोक माने यांनी यंदा विजय मिळवला आहे.